नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. व्हीआयपी संस्कृती संपवण्यासाठीच लाल दिवा काढून टाकण्याचा सरकारनं घेतलेल्या निर्णयाचं पंतप्रधानांकडून मन की बातमधून समर्थन. मुलांनी सुट्ट्यांचा सदुपयोग करत जास्तीत जास्त माहिती मिळवून नवनवीन प्रयोग करण्याचा पंतप्रधानांचा शालेय विद्यार्थ्यांना सल्ला. दोन हजार चोवीस सालापासून लोकसभा आणि सर्व राज्यांच्या विधानसभा निवडणुका एकाच वेळेस घेण्याची नीती आयोगाची शिफारस. गृहनिर्माण क्षेत्रात अधिक पारदर्शकता आणणारा रिअल इस्टेट नियंत्रण कायदा रेरा उद्यापासून देशभरात लागू. शेतकऱ्यांपर्यंत हवामानाची अचूक माहिती पोहोचवण्यासाठी जून अखेरपर्यंत सर्व महसूल मंडळांमध्ये स्वयंचलित हवामान केंद्र उभारणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. पुण्यात आज होणार हिंद केसरीच्या खिताबासाठी अंतिम लढत, कुस्ती रसिकांची उत्कंठा शिगेला. आणि अझलन शहा हॉकी स्पर्धेत भारताचा न्यूझीलंडवर तीन शून्य असा दणदणीत एकतर्फी विजय. आणि आता सविस्तर वृत्त. आपल्याकडे व्हीआयपी संस्कृतीबाबत सार्वत्रिक चीड आहे, म्हणूनच व्हीआयपींच्या गाडीवरचा लाल दिवा काढून टाकण्याचा निर्णय सरकारनं घेतला. अर्थात हा लाल दिवा व्हीआयपींच्या डोक्यातूनही गेला पाहिजे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मन की बात या आकाशवाणीवरून जनतेशी संवाद साधण्याच्या कार्यक्रमात ते आज बोलत होते.
सरकारी निर्णय से लाल बत्ती का जाना वो तो एक व्यवस्था का हिस्सा है, लेकिन मन से भी हमें प्रयत्नपूर्वक इसे निकालना है. हम सब मिलकर के जागरूक प्रयास करेंगे तो निकल सकता है. न्यू इंडिया का हमारा कंसेप्ट यही है कि देश में वीआईपी की जगह पर ईपीआई का महत्व बढ़े. और जब मैं वीआईपी के स्थान पर ईपीआई कह रहा हूं तो मेरा भाव स्पष्ट है, एवरी पर्सन is important. हर व्यक्ति का महत्व है, हर व्यक्ति का महात्म्य है. सवा सौ करोड़ देशवासियों का महत्व हम स्वीकार करें, सवा सौ करोड़ देशवासियों का महात्म्य स्वीकार करें, तो महान सपनों को पूरा करने के लिए कितनी बड़ी शक्ति एकजुट हो जाएगी. हम सबने मिलकर के करना है.
संत रामानुजाचार्य यांची आज एक हजारावी जयंती. एक हजार वर्षांपूर्वी या थोर पुरुषानं समाजातल्या अनेक कुप्रथांचं उच्चाटन करण्यासाठी मोठा लढा दिला असं सांगून पंतप्रधानांनी त्यांना आदरांजली वाहिली. उद्या एक मे महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही राज्यांची निर्मिती याच दिवशी झाली. त्यानिमित्त दोन्ही राज्यांच्या नागरिकांना पंतप्रधानांनी शुभेच्छा दिल्या. जगभरात एक मे हा कामगार दिन म्हणूनही साजरा केला जातो. आज आपल्या देशात कामगारांना ज्या सवलती आणि सोयीसुविधा मिळाल्या आहेत त्याचं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जातं असं पंतप्रधान म्हणाले. मुलांना आता सुट्ट्या लागल्या आहेत, या सुट्ट्यांचा त्यांनी सदुपयोग करून घ्यावा असा सल्ला पंतप्रधानांनी दिला. जग हे अनेक रोचक गोष्टींनी भरलेलं आहे. आपण डोळे उघडे ठेवून नीट निरीक्षण केलं तर आनंदाचे असंख्य क्षण सहजपणानं आपल्या वाट्याला येऊ शकतात. मुलांनी अधिकाधिक गोष्टींबद्दल कुतूहल दाखवून जास्तीत जास्त प्रयोग करावेत, आळसाचा त्याग करावा आणि आपल्याला मिळालेलं हे सुंदर आयुष्य खऱ्या अर्थानं सत्कारणी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा असं त्यांनी सांगितलं. सध्याच्या युगात तंत्रज्ञानाला आपल्या आयुष्यापासून लांब ठेवता येणार नाही, पण हे तंत्रज्ञान मानवी नाती नष्ट करणार नाही याची मात्र आपण सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे असंही पंतप्रधानांनी आपल्या भाषणात स्पष्ट केलं. दोन हजार चोवीस सालापासून लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळेस घेण्याची शिफारस नीती आयोगानं केली आहे. यामुळे निवडणूक यंत्रणेला प्रचार मोहिमांचा कमीत कमी अडथळा होईल अशी अपेक्षा नीती आयोगानं व्यक्त केली आहे. निवडणूक आयोगानं सर्व संबंधित घटकांचा कृतीगट बनवून या पर्यायाची शक्यता येत्या सहा महिन्यांमध्ये आजमावून पाहावी असंही नीती आयोगानं सुचवलं आहे. या संदर्भातला एक अहवाल सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसह नीती आयोगाच्या इतर सदस्यांकडे सुपूर्त करण्यात आला आहे. एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका घेण्याबाबत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही सूतोवाच केलं होतं. देशात सातत्यानं निवडणुका होत असल्यानं प्रचंड पैसा याकामी खर्च होतो. तसंच निवडणूक प्रक्रियेसाठी सरकारी कर्मचारी, शिक्षक, पोलीस यंत्रणा यांच्या वेळेचाही मोठ्या प्रमाणावर अपव्यय होतो. या दृष्टीनं लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी जास्तीत जास्त दोन टप्प्यांमध्ये घ्याव्यात अशी शिफारस करण्यात आली आहे. गृहनिर्माण क्षेत्रात अधिक पारदर्शकता आणणारा आणि ग्राहकांचं हित जपणारा रिअल इस्टेट नियंत्रण कायदा उद्यापासून अंमलात येणार आहे. महाराष्ट्रासह तेरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी याला मान्यता दिली आहे. या कायद्याचं बांधकाम व्यावसायिकांनी स्वागत केलं असून या कायद्यामुळे या क्षेत्रात मोठे बदल होतील अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. नऊ वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हा कायदा अस्तित्वात येत असून ही नव्या युगाची सुरुवात आहे असं केंद्रीय शहरी विकास आणि गृहनिर्माण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. यामुळे ग्राहक राजा होईल तर वाढत्या ग्राहक संख्येमुळे विकासकांचाही फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
केंद्र सरकारनं नव्यानं तयार केलेल्या वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी येत्या एक जुलैपासून लागू होणार आहे. अप्रत्यक्ष कर भरण्यासाठी जीएसटीमध्ये नोंदणी करण्याचा व्यापाऱ्यांसाठी आज शेवटचा दिवस. जीएसटी लागू झाल्यानंतर सध्याच्या नियमावलीत विक्री कर, अबकारी कर, प्रवेश कर, मनोरंजन कर, सेवा कर आणि मूल्यवर्धित कर यासारखे सर्व कर रद्द होणार आहेत. जीएसटीमध्ये नामांकन केल्यानं अनेक लाभ संबंधितांना होणार आहेत. आयकर विवरणपत्र दाखल करण्यापूर्वी जीएसटी नोंदणी करावी लागणार आहे. ही नोंदणी केल्याशिवाय आयकर विवरणपत्र दाखल करता येणार नाही. यानुसार एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीसाठी आयकर विवरणपत्र दाखल करण्याची अंतिम तारीख पंचवीस ऑक्टोबर तर पुढील सहा महिन्यांसाठी ही तारीख पंचवीस एप्रिल राहणार आहे. तुर्कस्तानचे राष्ट्राध्यक्ष रेसेप एर्डोगन आज दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर येत आहेत. तुर्कस्तानच्या राष्ट्राध्यक्षांचा हा सात वर्षांनंतरचा पहिला दौरा आहे. या दौऱ्यात ते भारत तुर्कस्तान व्यापार मंचाच्या बैठकीत सहभागी होणार आहेत. याशिवाय ते राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अन्य वरिष्ठ मंत्र्यांशी चर्चा करतील. राज्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत हवामानाची अचूक माहिती पोहोचावी या दृष्टीनं जून अखेरपर्यंत सर्व महसूल मंडळांमध्ये दोन हजार पासष्ट स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यात येतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. महावेद प्रकल्पाअंतर्गत राज्यातल्या पहिल्या स्वयंचलित हवामान केंद्राचं उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नागपूर जिल्ह्यात डोंगरगाव इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते. हवामानाचा अंदाज कळत नसल्यानं शेतीचं नुकसान होतं. ते वाचवण्यासाठी स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राज्यानं प्रथमच हातात घेतला आहे. अचूक हवामानविषयक पूर्वमाहितीमुळे शेतीचं नियोजन सुलभपणानं करता येईल. यामुळे हा प्रकल्प शेतकऱ्यांना समृद्धीकडे नेणारा ठरेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. या हवामान केंद्रामुळे बारा चौरस किलोमीटर परिसरातल्या हवामानाची नोंद दर दहा मिनिटांनी उपलब्ध होणार आहे. प्रत्येक गावात डिजिटल बोर्ड उभारून हवामानविषयक माहिती गावागावात उपलब्ध करून देण्याची योजना असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी एका शेतकरी मेळाव्यालाही मार्गदर्शन केलं. गावागावांचे समूह तयार करून फळं तसंच शेतीमाल प्रक्रिया केंद्र तयार करण्याची सरकारची योजना आहे असं त्यांनी सूचित केलं.
छोटा शेतकरी ते घेऊ शकत नाही, तो गटात नसेल तर त्याला त्याचा फायदा मिळू शकत नाही आणि म्हणून गावांचे क्लस्टर्स आम्ही तयार करणार आहोत आणि प्रत्येक क्लस्टरमध्ये भाड्यानं सगळी अवजारं मिळतील. म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्या तयार करून त्या कंपन्यांनी सगळी अवजारं विकत घ्यायची आणि मग छोट्या छोट्या शेतकऱ्यांना ती भाड्यानं द्यायची. त्यातनं गावातल्या आमच्या तरुणांना रोजगार मिळेल, त्यातनं कौशल्य प्रशिक्षण होईल आणि त्यासोबत शेतकऱ्याच्या शेतीमध्ये यांत्रिकीचा वापर झाल्यामुळे त्याची उत्पादकता वाढेल.
आदिवासी भागातल्या वाड्यापाड्यात आरोग्यसेवा आणि साधनांची आवश्यकता लक्षात घेता नंदुरबार जिल्ह्यासाठी वैद्यकीय महाविद्यालय तत्काळ कार्यान्वित करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. नंदुरबार इथं आजपासून तीन दिवसीय महाआरोग्य शिबिरास सुरुवात झाली, त्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. शासन जेव्हा सामान्य जनतेसाठी काम करतं त्याचं आदर्श उदाहरण म्हणजे हा सातपुडा महाआरोग्य शिबिर असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. या शिबिरामुळे आरोग्य तपासणीचा नवा पॅटर्न सुरू झाला असून हे आरोग्य शिबिर खऱ्या अर्थानं ऐतिहासिक ठरणार आहे. या शिबिरात नोंदणी झालेल्या प्रत्येक रुग्णाला गरजेनुसार मोफत उपचार आणि शस्त्रक्रियेचा लाभ दिला जाईल. आवश्यकता भासल्यास शस्त्रक्रियेसाठी रुग्णांना मुंबईत नेण्यात येईल असंही फडणवीस म्हणाले. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन, जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, खासदार डॉक्टर हिना गावित यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी तसंच वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. शिक्षण पद्धतीमध्ये योग्य ते बदल करून ते सर्वसमावेशक कसं करता येईल हे पाहिलं पाहिजे. शिक्षण जर चांगल्या प्रकारचं असेल तर प्रत्येक कुटुंबात आणि देशभरात चांगल्या प्रकारचं परिवर्तन होईल असं मत केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केलं. आज पुण्यात मौलाना आझाद नॅशनल उर्दू युनिव्हर्सिटीतर्फे भरवण्यात आलेल्या तालीम ओ तबियत या परिषदेत प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. शिक्षणाच्या माध्यमातून समाजाचं सशक्तीकरण आणि समाज सुधारणेला चालना या विषयावर या परिषदेत अनेक मान्यवरांनी आपली मतं मांडली. अण्णाभाऊ साठे साहित्य आणि कला अकादमीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे सव्वीसावी जयंती आणि अण्णाभाऊ साठे साहित्य आणि कला अकादमीचा वर्धापन दिन विनोबा विचार केंद्र नागपूर इथं साजरा करण्यात आला. या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. तसंच नागपूरमधील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या गुणवंतांचा सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष संदीप जाधव होते. मातंग समाजातील युवा पिढीला अण्णाभाऊंच्या कार्याची माहिती व्हावी आणि मातंग समाजाचा विकास व्हावा या उद्देशानं अण्णाभाऊ साठे साहित्य आणि कला अकादमीची स्थापना करण्यात आली असून अण्णाभाऊंच्या साहित्याचा वारसा समाजातील युवकांनी पुढे चालवावा असं आवाहन अण्णाभाऊ साठे साहित्य आणि कला अकादमीचे संस्थापक चंद्रकांत वानखेडे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात केलं. देशात खूप मोठ्या प्रमाणावर डाळिंबाचं उत्पादन झालं आहे. या फळाला अधिक दर मिळावा म्हणून येत्या दोन वर्षात राज्यात दहा ठिकाणी डाळिंब प्रक्रिया उद्योग उभारून रोजगार आणि निर्यात वाढवण्यावर राज्य सरकार भर देत आहे, अशी माहिती राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आज सोलापुरात दिली. दिल्लीची भारतीय कृषी अनुसंधान परिषद आणि सोलापूरचं राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र यांनी आयोजित केलेल्या दुसऱ्या राष्ट्रीय डाळिंब परिसंवादाचा आणि प्रदर्शनाचा समारोप समारंभ आज झाला तेव्हा सहकार मंत्री बोलत होते. तीन दिवस चाललेल्या या परिसंवादात डाळिंबावर पडणारे रोग, ठिबक सिंचन, उत्पादन वाढ, प्रक्रिया प्रकल्प, वितरण आणि विपणन व्यवस्था अशा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली.
सोलापूरच्या राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्रात नव्यानं निर्माण करण्यात आलेल्या डाळिंबाच्या वाणाचं सोलापूर डाळिंब असं नामकरण करण्यात आलं. रासायनिक प्रक्रिया न केलेली शुद्ध फळं जनतेला मिळावीत याकरता राष्ट्रीय कृषी संशोधन परिषदेमार्फत देशभरात पाच लाख रोगमुक्त डाळिंबांच्या रोपांचं वाटप करण्यात आलं आहे. मेहनत आणि इच्छाशक्तीच्या बळावर खडकाळ जमिनीवरही हिरवगार शेत होऊ शकतं हे सोलापूर जिल्ह्यातल्या अजनाळे गावातल्या शेतकऱ्यांनी शक्य करून दाखवलं आहे. डाळिंबाचं पीक घेऊन तिथल्या शेतकऱ्यांनी ही किमया केली आहे. एकट्या डाळिंबाच्या पिकामुळे या गावातल्या शेतकऱ्यांनी दुष्काळातही समृद्धीकडे वाटचाल केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील अजनाळे गाव डाळिंबाच्या उत्पादनासाठी या गावची नवीन ओळख निर्माण झाली आहे. इथं पावसाचं प्रमाण मुळातच कमी, मात्र जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर इथल्या गावकऱ्यांनी पावसाचं पाणी अडवून शेततळी बांधली. इथं दुष्काळात डाळिंबाचं भरघोस उत्पादन घेतलं जातं. अजनाळे गावाला आता डाळिंबाचा कॅलिफोर्निया म्हणूनही ओळखलं जातं.
ह्या जमिनीत आमच्या दुसरं कुठलंही पीक इतक्या कमी पाण्यावर येऊ शकत नव्हतं, म्हणून आम्हाला डाळिंब हे पीक निवडावं लागलं.
त्या दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये माझ्या गावानं एकोणीसशे बहात्तर सालापासून पाणी अडवा आणि पाणी जिरवा ह्या गोष्टीची किमया करून गावामध्ये बावीसशे सत्तावीस हेक्टरवरती सत्तावीस पाझर तलाव आणि एकशे नाला एकशे दहा नाला बिल्डिंग बांधून पाण्याची क्षमता जमिनीमध्ये मुरवण्याची वाढले वाढवलेली आहे.
गावात सरकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून पाचशे पेक्षा जास्त शेततळी बांधण्यात आली आहेत. त्यामुळे गावात आता पाणी टंचाई जाणवत नाही. शेतकऱ्यांनी देखील स्वखर्चातून दोनशे शहात्तर शेततळी बांधली आहेत. डाळिंबाच्या उत्पादनातून इथं सरासरी वार्षिक नव्वद कोटींची उलाढाल होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यास मदत झाली आहे.
अजनाळे गावची जमीन ही मुरमाड आहे आणि त्याचे पाणी मुरण्याची क्षमता चांगली असल्यामुळे डाळिंब पिकास जमीन अतिशय अनुकूल असल्यामुळे त्या पिकाला फायदा होतो.
नैसर्गिक पाण्याचा स्रोत नसताना सरकारच्या योजनांचा फायदा घेऊन आपले गाव हिरवेगार करण्यात अजनाळेकर यशस्वी झाले आहेत. त्यांचा हा आदर्श राज्यातील इतर गावकऱ्यांनी घेण्याची खरोखरच गरज आहे.
स्वच्छ पनवेल सुंदर पनवेल या मोहिमेअंतर्गत पनवेल शहरात रविवारी विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. विविध सामाजिक संस्थांसह नागरिकांनी एकत्र येऊन संपूर्ण पनवेल परिसर कचरामुक्त केला.
रविवारची सकाळ पनवेल शहराला पूर्णपणे कचरामुक्त करणारी ठरली. सकाळी साडेसात वाजल्यापासूनच शहरात प्लास्टिक आणि प्लास्टिक सदृश कचरा गोळा करण्याची मोहीम राबवण्यात आली.
पनवेलच्या कफनगर, गार्डन चौक ते महात्मा गांधी उद्यानापर्यंत ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये सिटीझन युनिटी फोरम, कैलासवासी S R Joshi memorial trust, Nisargmitra, Rotaract club of Panvel, Samvedana charitable trust, go in green, Janjagruti ग्राहक मंच, स्त्रीमुक्ती संघटना आणि मानव निसर्ग सेवा संस्थेसह शहरातल्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता.
ह्या कचरा जो आम्ही गोळा करतो, इथे उसरलेला एक इथं एस आर जोशी फाउंडेशन म्हणून आहे, त्यांनी एक स्वतःच्या खर्चाने कोणाचीही मदत न घेता एक प्लास्टिक पुनर्प्रक्रिया प्रकल्प उभा केलेला आहे. त्या प्रकल्पामध्ये आम्ही हा कचरा पाठवतो आणि तिथं त्याचं ग्रॅन्युअल्स तयार होतात आणि ते ग्रॅन्युअल्स तयार होत असताना याचं वैशिष्ट्य असे की त्याचा कुठल्याही प्रकारचं प्रदूषण त्याच्यातनं होत नाही.
यावेळी पनवेल महानगरपालिकेमार्फत घंटागाडी आणि कर्मचारी उपलब्ध करून देण्यात आले होते. यावेळी ओला आणि सुका कचऱ्याचं वर्गीकरण कसं करावं यासाठी विविध सोसायट्या, दुकानं, हॉटेल्स आदी ठिकाणी जनजागृती करण्यासाठी परिपत्रकांचं वाटप करण्यात आलं.
ही गरज आहे, काळाची गरज आहे. लोकांमध्ये अवेअरनेस झाला पाहिजे, कारण कितीही प्रशासन आलं तरी प्रशासनाला काही त्यांचे लिमिटेशन्स आहेत आणि स्वच्छतेचा मंत्र हा घराघरातनं राबवला गेला तर आपला हा देश आणि आपला हा परिसर नक्कीच स्वच्छ होईल.
संस्था जिथे जिथे आत्ता मीटिंग घेतील त्यामध्ये आम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणावर सामील होणार आहोत आणि नागरिकांना आवाहन करणार आहोत की तुम्ही रस्त्यावर कचरा जो टाकताय त्यासाठी तुम्ही डस्टबिन किंवा काहीतरी त्याचा एक वापर केला पाहिजे.
पनवेल शहरात राबवण्यात आलेला स्वच्छता मोहिमेचा उपक्रम स्तुत्य असून त्याचा आदर्श घेत इतर गावं तसंच शहरांमध्येही अशी स्वच्छता अभियानं राबवल्यास स्वच्छ आणि कचरामुक्त महाराष्ट्र निर्मितीला वेळ लागणार नाही.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची आज जयंती. त्यांनी लिहिलेल्या ग्रामगीतेच्या माध्यमातून त्यांनी ग्रामसमृद्धीचा मूलमंत्र जनतेला दिला. अंधश्रद्धा निर्मूलन आणि जातीभेदाच्या निर्मूलनासाठी त्यांनी भजनांचा आणि कीर्तनाचा प्रभावीपणानं वापर केला. खंजिरी भजन हे त्यांच्या प्रबोधनाचं वैशिष्ट्य होतं. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर हिंडून ते आध्यात्मिक, सामाजिक आणि राष्ट्रीय एकात्मतेचं प्रबोधन करायचे. जपानमध्येही जाऊन त्यांनी सर्वांना विश्वबंधुत्वाचा संदेश दिला.
ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे, ताऱ्याकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे. प्रभुनाम.
एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनादरम्यान त्यांना काही काळ अटक झाली होती. आते हे नाथ हमारे हे त्यांनी रचलेलं पद स्वातंत्र्य लढ्यासाठी स्फूर्तिगान ठरलं होतं. ग्रामविकासाच्या विविध समस्यांचा विचार करून त्या सोडवण्याबाबत उपाययोजना सुचवली. ग्रामगीता व्यतिरिक्त हिंदीतून लिहिलेलं त्यांचं लहर की बरखा हे पुस्तकही प्रसिद्ध आहे.
आज पुण्यात हिंदकेसरी खिताबासाठी कुस्ती स्पर्धा होत असून क्रीडा रसिकांची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. बाबुराव सणस मैदानावर होत असलेल्या पन्नासाव्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत हरियाणाच्या सुमित कुमारनं अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. महाराष्ट्राच्या अभिजित कटकेचा परतीच्या उपांत्य सामना किशन कुमार सोबत सुरू आहे. हिंदकेसरी गदा कोण जिंकतंय याकडे आता क्रीडा रसिकांचं लक्ष लागून राहिलं आहे. मलेशियात इपोह इथं सुरू असलेल्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत आज भारतानं न्यूझीलंडचा तीन शून्य असा दणदणीत पराभव केला. भारतीय खेळाडूंनी सुरुवातीपासूनच न्यूझीलंडच्या खेळाडूंवर दबाव कायम ठेवत हा सामना एकतर्फी जिंकला. या स्पर्धेतला भारताचा हा पहिला विजय आहे. हरमनप्रीत सिंग यानं दोन गोल केले तर मनदीप सिंगनं एक गोल करत सामन्यात भारताची पकड मजबूत केली. येत्या मंगळवारी भारताची लढत ऑस्ट्रेलियासोबत होणार आहे. काल भारत आणि ग्रेट ब्रिटन दरम्यान झालेला चुरशीचा सामना दोन दोन असा बरोबरीत राहिला. हवामान. सांगली, लातूर आणि परभणीला काल अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानंतर आज हा अवकाळी पाऊस उत्तर महाराष्ट्रात बरसला. नाशिक जिल्ह्यातल्या निफाड, सटाणा, ओझर परिसरात आज दुपारी सोसाट्याच्या वाऱ्यासह दमदार पाऊस झाला. तर नांदूर शिंगोटे आणि सिद्धपिंपरी या परिसरातही गारांसह पावसानं हजेरी लावली. या अवकाळी पावसानं या परिसरातल्या द्राक्ष बागांसह कांदा आणि ऊस पिकाचंही मोठं नुकसान झालं आहे. नगर जिल्ह्यातल्या अकोले आणि संगमनेर तालुक्यातही पावसानं हजेरी लावली. वाशिम जिल्ह्यातल्या बहुतांश भागात आज दिवसभर आकाश ढगाळ होतं. येत्या अठ्ठेचाळीस तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे हवामान विभागानं व्यक्त केली आहे. राज्यातल्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान चोवीस, नागपूर बेचाळीस आणि अठ्ठावीस, पुणे अडतीस आणि सतरा, औरंगाबाद एकोणचाळीस आणि तेवीस, नाशिक सदतीस आणि वीस, कोल्हापूर अडतीस आणि बावीस, रत्नागिरी तेहतीस आणि तेवीस, सोलापूर चाळीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही आणि किमान सत्तावीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. व्हीआयपी संस्कृती संपवण्यासाठीच लाल दिवा काढून टाकण्याचा सरकारनं घेतलेल्या निर्णयाचं पंतप्रधानांकडून मन की बातमध्ये समर्थन. मुलांनी सुट्ट्यांचा सदुपयोग करत जास्तीत जास्त माहिती मिळवून नवनवीन प्रयोग करण्याचा पंतप्रधानांचा शालेय विद्यार्थ्यांना सल्ला. दोन हजार चोवीस सालापासून लोकसभा आणि सर्व राज्यांच्या विधानसभा निवडणुका एकाच वेळेस घेण्याची नीती आयोगाची शिफारस. गृहनिर्माण क्षेत्रात अधिक पारदर्शकता आणणारा रिअल इस्टेट नियंत्रण कायदा रेरा उद्यापासून देशभरात लागू.
शेतकऱ्यांपर्यंत हवामानाची अचूक माहिती पोहोचवण्यासाठी जून अखेरपर्यंत सर्व महसूल मंडळांमध्ये स्वयंचलित हवामान केंद्र उभारणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. पुण्यात आज होणार हिंद केसरीच्या खिताबासाठी अंतिम लढत, कुस्ती रसिकांची उत्कंठा शिगेला. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत भारताचा न्यूझीलंडवर तीन शून्य असा दणदणीत एकतर्फी विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. बांधकाम क्षेत्रात बदल घडवणारा रिअल इस्टेट रेग्युलेशन ॲक्ट अर्थात रेरा हा कायदा उद्यापासून संपूर्ण देशभरात लागू होणार आहे. बांधकाम व्यावसायिकांकडून नागरिकांची फसवणूक होऊ नये या प्रमुख हेतूनं हा रेरा कायदा आणण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या कायद्याचं स्वरूप, त्यात करण्यात आलेले बदल आणि बांधकाम क्षेत्राच्या व्यवहारांवर होणारे त्याचे परिणाम तसंच कायदेविषयक तरतुदींचा आढावा घेण्यासाठी गृहनिर्माण क्षेत्राचे कायदेविषयक सल्लागार प्रशांत कदम यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.